तर आता आमच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, तर आम्ही ना आता जाणार आहे. तो खूप उशीर झाला म्हणून मी काय जास्त शूट घेत नाही बसले आणि आवरायच्या नादी लागून गेलो आम्ही. आणि आता माझा मेकअप चालू आहे, थोडाच बाकी आहे. बाकी ताईचं राहिले आवरायचं, मम्मीचं आवरायचं राहिले आणि मग आम्ही लगेच लग्नाला जाणार आहे.
ए, आवर बाई पटकन.
हे बघा आमच्या ताईची साडी, मी ताईचीच घातली.
मला दे ना, मला द्या ना मेकअप करून. आणि आण चाल फाउंडेशन बिउंडेशन, चाल पटापट. मग काय करू ग बंद?
हे बघा इकडं आता ताईचं आणि दाजींचं काय चालू आहे घालायचं काम कानात. आणि इकडं देवांश, हे आपलं ब- काय रे यश रेडी झालाय, अं, काळे दाजी रेडी झाले, ताई रेडी झाली, परत ताई मम्मी रेडी झाली आणि माझे बाबू
आणि आमचे भार्गव बघा त्याच्या खेळत भार्गव आणि गेल दाखव ना. असं पुढचा कॅमेरा लावून मग पाहिजे कसं
मम्मी
माझे
भरून बरोबर.
तुला
बाबू पण रेडी झालं, ई.
पुढचा कॅमेरा लावून बरोबर ऐकलं का?
पण रेडी झाले आता. म्हणजे भार्गवा अ भार्गवा
भार्गवले हुशार आहे.
अशी काय व्हिडिओ काल ती मम्मा आहे ना. तर हे बघा मी अशी साडी घातली पिंक कलरची आणि मस्त रेडी झाले आता. आणि आता आम्ही आम्ही निघणार आहे लगेच हॉलला जायला.
हम्म, एक एक.
हा आम्ही चाललो म्हणा भूर.
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय तू कर, तू हाय कर, हाय.
हाय हाय, आम्ही चाललो लग्नाला. हा, मामाच्या लग्नाला चाललो. सांग हाय कर. पॅन्ट घालायची अजून.
ए बाई, माझं कसं
चला मी निघालोय लग्नासाठी.
पाय पाय चाललं.
अजून रिक्षा काय आली नाही, मला रिक्षाने जायचंय. तर रिक्षा आली का मग जाऊ. आता दाजी आणि दोन पोरं गेले पुढं, आणू मी आणि ताई थांबले. आणि दाखव आमच्या आणू दीदीचा मेकअप बघा, हिरोईन चालले आता. ते जाऊन शूट करते आता.
काय बाई मामा काय करते बाई?
पावसाची लय हाल चालू आहे आमचे. आता आम्ही रिक्षाने चाललोय पावसाची.
भार्गव लय हुशार झाला आमचा, भार्गव लय हुशार झाला. सगळे चाललंय आता आम्ही. आणि आमचे हात खूप जास्त होते. आ. जाऊ नको बरं का.
आणि आपली पिशी आहे ना, पिशी ठेवू का?
ए, बोल बाबा,
चला माझ्या चला चला चला. डिंग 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 डिंग. ते बाळा डिंग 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 डिंग. आले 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 आले. बाप ना फोटो काढ बाई.
पापा
आई, याच्या काय मोटर
ये हमारा माँ, ये है वो हमारी माँ खाना खा रही है.
नाही बाई,
कसं वाटलं मग? थोडा उशीर झाला तर.
उशीरच झाला मला लग्नाला.
व्हिडिओ
रात्री आले तिथे संगमनेरला येणार होते.
एका आवाज येणार नाही त्याच्यात.
येत नाही आवाज.
हे आपल्या याच्यात नाही का थोडा?
बाई गं, लई त्रास देऊ राहिला.
ए, तुझ्या याच्यात असा का व्हिडिओ येतोय?
दाखव.
हे बघ.
बाळा कुठं आहे?
दिसते बाई.
तुमचा मेकअप पायासाठी थांबलोय, मेकअप पायासाठी थांबलोय आम्ही. वरमायचा मेकअप पाहून जा म्हणलं कसा आहे.
थोडं लांब उभी राह.
मायाच्या देतो चांगला.
किती वाजले काय ना आता? आता पाच. ते काय असंच का गुत्ता गुत्ता दिसत.
थोडं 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 पाणी घालायचं. हा, बस बस बस.
टाकायचं थोडं पाणी बस.
पाय दोन पाय पडा. निवांत पडा, मी काहीच म्हणत नाही. अजून या, चला. रुपया कोण घेत?
रुपया नाही आहे.
मेकअप राहिला ना, पण मेकअप नाही केला.
हळद कुंकू लावा, हळद कुंकू लावा.
आपल्या इकडे तसं काहीच नाही राहत, झालं आणि ते. आमच्या इकडे लय मजा येते पण. कोयपेवाडी बाई असं डोक्यावर ते नाचवत्या लक्ष्मी भरी गच्च भरून टाकतात. यांच्याकडे पावडर नाही वाटत.
पाच रुपये कुठं मारे कोणी आहे का? असं काय डोलणार येईन तुम्ही? नाव किती मोठं तुमचं, डोलणार वाडा.
मामी मेकअप चांगला करा.
सगळ्यांचं भरलं, सगळ्यांचं भरलं.
झालं यांच्याकडे एवढंच असतं का? आपल्याकडे जास्त असतं.
आपल्याकडे वेगळं राहतं. चाल घ्या ते आपल्या इकडे.
डोक्यावर लक्ष्मीची झालं.
काय माहिती, जाऊ दे, आहे ते पाहते.
मामी
ही मामी आहे, मामीच्या मुलाचं लग्न आणून सांगतो ना. माहिती आहे ना, काहीतरी
खतम, चलो.
चला
ऐसा ही होता है फिर.
आपल्या आपल्या झाल्या बाजार. नंदा मामी कुठं गायब झाली? ये ना बाई म्हणा पटकन.
मंदू मामी.
काय
हे बारीक मामी इकडे आहे मम्मी. मम्मी आणि मावशी तर बसली आहे. एवढा वाल बाया.
पण काही म्हणजे
नवरी सोडून आले. मानाचे पैसे दहा दहा हजार दहा रुपये झाले.
पैसे दोघांनी भरपाई करायची.
मावशी घेऊन याच्या दहाच रुपये वाटतं, इकडे पाचशेच्या नोटा आहे. चालल्या आता आमच्या मावशीच्या मुली पण सगळ्या. आणि आंबा.
तूच येडी आंबा.
चला. चल.
त्याला लय झोप आली.
आहे आमच्या मामाचा मुलगा आणि हा आम्हाला घरी नेऊन सोडतो. आता झालं सगळं लग्न वगैरे आणि आता आम्ही निघालो आहे फायनली ताईच्या घरी. तर आम्हाला मामाच्या घरी जायचं होतं, पण काही कारणामुळं नाही चाललोय आम्ही, म्हणजे गाडीमुळं.
कारणामुळे नाही गाडी.
म्हणजे मला पण जायचंय आता संभाजीनगरला, त्याच्यामुळं थोडस लवकर आम्ही चाललोय.
आणि मला अनुष्काला पेपर आहे त्याच्यामुळे.
हा, मग त्याच्यामुळे आम्ही निघालोय आता ताईच्या घरी. आता हा आम्हाला सोडून देईन मामाचा मुलगा घरी.
पेपर नाही, शाळा आहे, शाळा.
हम्म. चलो लॉग. हम्म. तुम्ही पद्धतीने पाहिजे, तुला जसं घ्यायचं तसं.
अरे.
हम्म?
काढून घे चल.
घे पटपट.
घरी गेलो तो पण घेऊन, हा पण घेऊन, चल दोन्ही.
कलर पाहिजे होते त्याच्यात, पण एवढा कलर काही नाही त्याच्यात. मला हा कलर आवडला, हा घेतलाय. बाकीचे ते टॉप वगैरे घेतले.
तो याद कहा भाई, तो याद कहा है तो आएंगे।